Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे ब्रँड याची सतत चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळतं. मागील तीन महिन्यांमध्ये राज ठाकरे मनसे प्रमुख आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे या दोन भावांमध्ये जवळीक वाढताना दिसत आहे. मागील तीन महिन्यांमध्ये त्यांच्या भेटी कधी कधी झाल्या आहेत, कोणत्या निमित्तानं झाल्या आहेत, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद, तुम्ही पाहतात मुंबई तक. जर पाहिलं आपण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जवळपास दोन दशकानंतर एका स्टेजवरती आल्याचं पाहायला मिळालं. पाच जुलै दोन हजार पंचवीसला मराठी भाषेच्या मुद्द्यावरती वरळी डोम येथे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर यांच्या भेटींचा सिलसिला राज्यानं कायम पाहिलेला आहे. या भेटी कधी राजकीय तर कधी कौटुंबिक भेटीच्या कारणास्तव ते एकत्र आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीसला मराठी भाषेच्या मेळाव्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे हे मातोश्री या निवासस्थानी गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यांनी शुभेच्छा देताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असा, अ, त्यांचा उल्लेख केलेला होता. त्या दृष्टीच्या Facebook पोस्ट म्हणजे सोशल मीडियावरती, अ, जे वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना दोघांचे फोटो आणि शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे असा उल्लेख केल्याचं देखील पाहायला मिळालं. त्यानंतर सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला गणेश उत्सवाचं निमित्त साधत उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्या घरी रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे कुटुंबासह गणपतीचं दर्शन घ्यायल्याचं, घ्यायला गेल्याचं आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर त्यांच्यामध्ये बैठक झाली, बोलणं झालं, घर कौटुंबिक भेट असल्याचं देखील सांगण्यात आलं. त्यानंतर दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला गणेश मुहूर्ताच्या भेटीनंतर, अ, त्यांच्या ज्या गप्पा होत्या त्या अपुरा असल्याचं देखील राजकीय वर्तुळात चर्चा होती. त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा कौटुंबिक भेट राज ठाकरे यांच्या निवासस्थानी शिवतीर्थ या निवासस्थानी, अ, पूर्ण ठाकरे बंधूंची पुन्हा एकदा भेट झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्या मुलीचं जे, अ, न-, नातवाचं, मुलीचा मुलगा म्हणजे त्यांचा नातव, अ, नातू, त्या नातवाचं नामकरण सोहळ्यामध्ये पूर्ण ठाकरे कुटुंब, उद्धव ठाकरे यांचं कुटुंब आणि राज ठाकरे यांचं कुटुंब एकत्र आल्याचं देखील आपण पाहिलेलं आहे. त्या कार्यक्रमात सर्व ठाकरे कुटुंब आणि शिवसेना मनसे पक्षातील नेते हे सर्व नेते मंडळींचं कुटुंब एकत्र आल्याचं आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर जर बघितलं आपण बारा ऑक्टोबरला राज ठाकरे त्यांचं जे सर्व कुटुंब हे मातोश्री या ठिकाणी गेलं, उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान आहे, त्या ठिकाणी स्नेहभोजनासाठी, अ, त्यांची कौटुंबिक भेट असल्याचं देखील सांगण्यात आलं होतं. ही जवळपास त्यांची अनेक, अ, भेटीनंतर ही क-, मातोश्रीमध्ये दुसरी भेट होती उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आणि त्यानंतर स्नेहभोजनासाठी बारा ऑक्टोबरला. जर आपण पाहिलं नंतर, अ, परवा आणि काल ह्या दोन दिवसामध्ये निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये जे मतदार यादीमधील, अ, पूर्ण वादाचं प्रकरण आहे, कुठं दुबार मतदार आहेत, कुठे काही जणांची नावं वगळली आहेत, या सर्व मुद्द्यावरती राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत चोक्कलिंगम आणि वाघमारे यांचं शिष्टमंडळ महाविकास आघाडीचं, त्यामध्ये मनसेचे प्रमुख raj thackeray देखील उपस्थित होते. uddhav thackeray, raj thackeray हे परवा आणि काल मंत्रालयामध्ये असतील, निवडणूक आयोगाचे अधिकारी असतील यांना भेटले. त्यानंतर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये ते दोघंजण दिसले. या सर्व भेटींच्या सिलसिल्यानंतर आगामी काळामध्ये महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद आणि नगरपालिका म्हणजे नगरपंचायत या सर्व निवडणुका येत्या एक दोन महिन्यामध्ये होणार आहेत. या धर्तीवरती मनसे प्रमुख raj thackeray हे महाविकास आघाडीसोबत जाणार का, uddhav thackeray यांच्यासोबत त्यांची युती होणार का, या सर्व मुद्द्यांवरती येणाऱ्या काळातच काय राजकारण होतं, त्यांच्या भेटी, जागा वाटप कसं असेल, एकत्र निवडणुका लढणार का, या सर्व बाबींचा आढावा आपल्याला येणाऱ्या काळामध्येच आपल्याला समजणार आहे. बाकी या दोघांच्या भेटींचा जो सिलसिला आहे, दोघं बंधू एकत्र आलेले आहेत. पाच जुलैला जसं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत की राज आणि मी आता एकत्र आला आहोत, एकत्र राहण्यासाठी, ही भेट आणि त्यांचं एकत्र राहणं हे येणाऱ्या काळामध्ये तसंच राहतं का हे येणाऱ्या काळातच समोर येईल. बाकी या सर्व भेटीवरती दोन्ही ठाकरे बंधू एकत्र राहतील का, निवडणुकीमध्ये एकत्र येतील का, तसेच मुंबई महानगरपालिका निवडणुकीत दोन्ही बंधू करिश्मा दाखवतील का, हे तुम्हाला काय वाटतं या सर्व बाबींबद्दल हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बाकी तुम्ही सर्व राजकीय घडामोडींसाठी पाहत राहा मुंबई तक.